आज आपण पाहणार आहोत बाजरीच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या. अगदी झटपट बनवून तयार होतात, चवीला देखील छान बनतात आणि मेन म्हणजे कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनतात. सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. जे कोणी बाहेर राहत असतील किंवा हॉस्टेलला वगैरे राहत असतील तर अशा वेळी आपण त्यांना सोबत देखील देऊ शकतो खाऊ म्हणून. बरेच दिवस हे टिकतात, एक महिना आरामशीर ह्या टिकतात आणि चवीला देखील उत्तम बनवून तयार होतात. मधल्या भुकेसाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवून तयार होतो. तर चला तर मग पाहूयात आपण याच्यासाठी लागणारं साहित्य. इथे 1 वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी तीळ घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी वेलची पूड घेतलेली, अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि 4 ते 5 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. तर हे जे बाजरीचं पीठ आहे ते मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये कुठलेही घाण किंवा काही ज्याच्यामध्ये चाळण वगैरे असतं तर ते राहू नये म्हणून आपल्याला हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता हा गूळ आहे ना तुम्ही आधी मेल्ट करून घेऊ शकता किंवा खिसून घेतला आणि त्याच्यामध्ये जर पाणी घातलं तर तो लगेचच पटकन त्या गुळाचं पाणी होऊन जातं. जर समजा असा वेळ नसेल, झटपट तुम्हाला करायचं असेल तर मग मात्र तुम्ही मी असं गूळ फक्त कट करून घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं आहे आणि थोडंसं फिरवून घेतलं आहे. जो काही मेल्ट झाला आहे तेवढा मेल्ट झाला आहे आणि बाकीचा तसेच जे काही खडे आहेत ते मी जेव्हा पीठ भिजवणार आहे तेव्हा हाताने फक्त थोडंसं प्रेस केलं की लगेचच ते मेल्ट होऊन जातो. त्याला फार काही करायची जास्त गरज लागत नाही. इथे फक्त तुम्हाला पिठामध्ये थोडंसं चवीपुरतं देखील मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं मीठ घाला, त्याने अजून एक छान टेस्ट येते. आता जे काही गुळाचे खडे वगैरे राहिले असतील तर तुम्ही इथे हातानेच हे करू शकता पटकन. तर आता याच्यामध्ये मी वेलची पूड घातलेली, अर्धी वाटी आधी तीळ देखील घालून घेतलेले आहे. आवश्यकतेनुसारच याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. याची जी कन्सिस्टन्सी आहे फार पातळ करायची नाही, अगदी भाकरीला आपण करतो त्याच्यापेक्षाही थोडीशी घट्ट असेल तरी हरकत नाही. आता हे पूर्ण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता जे थोडेसे तीळ उरले होते ते देखील मी याच्यामध्ये पूर्ण घालून घेतलेले आहेत. आता आपण हे छान एकजीव करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अगदी काही गुळाचे खडे वगैरे तुम्हाला लागत असतील तर थोडेसे फार राहिलेले असतील तर ते तुम्ही तिथल्या तिथं हाताने थोडंसं प्रेस करून लगेचच मेल्ट करून घेऊ शकता. तर आता इथे मी 2 चमचे वरतून तुपाचा वापर करणार आहे. तूप अगदी रूम टेम्परेचरवरचं आहे हे. आता हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथं जे काही वाटलं तर लगेचच तुम्ही तिथल्या तिथं हाताने थोडंसं प्रेस करा, ते लगेचच मेल्ट होऊन जातं. नाही तर मग सरळ गूळ खिसून घ्या आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलं तरी हरकत नाही. तर असे मी इथे भाकरीसारखे आपण जसं आपण पोळीला वगैरे गोल आकारात करून घेतो तसंच मी पूर्ण 3 हे करून घेणार आहे, गोळे करून घेणार आहे डो. इथे पाहू शकता पीठ अगदी घट्ट नाही आहे किंवा जास्त पातळ नाही आहे, अगदी थोडंसं मीडियम ह्याच्यावरतीच हे पीठ केलेलं आहे मी. तर तुम्ही असं लाटून घ्यायचं आहे, कारण हे कधी कधी काय होतं की याच्यामध्ये आपण गूळ वगैरे घातलेला असतो त्याच्यामुळे हे पिठाला असा चिकटपणा येतो आणि मग ते कधी पोळपाटाला वगैरे चिटकण्याची शक्यता असते. मग अशा वेळी तुम्ही थोडंसं बाजरीचं पीठ लावलं खाली तर हरकत नाही, कारण मग जेणेकरून ते चिटकणार नाही. असं पोळीसारखं मी लाटून घेणार आहे. जर तुम्हाला थोडंसं याची जर कन्सिस्टन्सी जाड हवी असेल, ज्या आपल्या कापण्या आहेत त्या अशा थोड्याशा जाडमध्ये हव्या असतील तर मग तुम्ही थोडीशी याची कन्सिस्टन्सी याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवा. मी थोडी मीडियमच ठेवलेली आहे, अगदीच पातळ केलेली नाही आहे किंवा जास्त जाड देखील केलेली नाही आहे. तर इथे मी जे आपण शंकरपाळ्याचा चमचा वगैरे असतो तर त्याने तुम्ही हे कट करू शकता किंवा सुरीच्या साहाय्याने. जर तुमच्याकडे तो शंकरपाळ्याचा चमचा अवेलेबल नसेल किंवा असं काही अवेलेबल नसेल तर मग मात्र तुम्ही सुरीच्या साहाय्याने देखील हे कट करू शकता. तर असं मी दोन्ही साईडने व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आता हे एक एक करून मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे व सेम त्याच पद्धतीने मी दोन्हीही हे करून घेणार आहे, लाटून घेणार आहे. आता जेव्हा मी लास्टचं लाटून घेते त्यावेळेसच मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. मी पहिल्यांदा एक चेक करणार आहे की आपलं तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं आहे की नाही. आणि आपल्याला जेव्हा हे तळायचं आहे तेव्हा ते मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळायचे. अगदी हाय फ्लेमवर जर तळलं तर ते पटकन तळल्या जाईल, त्याचा रंग चेंज होईल, पण ते मधून पूर्णपणे व्यवस्थित तळल्या जाणार नाही, ते तसंच कच्चं राहील. त्यामुळे शक्यतो तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवरच हे तळा. ह्याचा हलकासा रंग चेंज झाला की तुम्हाला हे बाजूला करून घ्यायचं आहे. अगदीच कच्चं देखील नाही राहायला पाहिजे किंवा जास्त ओव्हरकुक पण नाही झालं पाहिजे, तळलं गेलं पाहिजे. ओव्हरकुक झालं तर ते करपट लागेल, कच्चं राहिलं तर तरी त्याची टेस्ट येणार नाही. जशा आपण शंकरपाळ्या मध्यम ह्याच्यावरती तळतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता. अशाच पद्धतीने मी एक एक करून सेम सर्व तळून घेणार आहे.
झटपट बनवून तयार होतात, फार काही किचकट नाही आहे. फक्त तुम्ही ज्वारीचं पीठ चाळलं आणि हे आपली गुळाची जर प्युरी करून व्यवस्थित त्याच्यामध्ये घातली तर पटकन बनवून तयार होतात. तळायला देखील फार वेळ लागत नाही याला. आणि मेन म्हणजे हे पदार्थ बिघडेल किंवा ह्याची काहीतरी वेगळी टेस्ट येईल असं बिलकुल नाही आहे. तुम्ही कसाही पटकन बनवला तरी हा पदार्थ डेफिनेटली चांगलाच बनतो. पहिल्या अटेम्प्टमध्ये बनवा किंवा तुम्ही याच्या आधी बनवत असाल आणि अशा पद्धतीने बनवा तर डेफिनेटली तो चांगलाच बनणार आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये जेव्हा पीठ भिजवाल तेव्हा थोडीशी बडीशोप देखील बारीक करून घातली तरी हरकत नाही. तर इथे सर्व माझं तळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने सर्व आपलं बनवून तयार झाले. अगदीच पातळ नाही आहे किंवा जाड नाही आहे ही. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि कमेंट करायला देखील विसरू नका.